महानगरपालिकेला महानगरपालिका म्हणून नाही पहिले तर आंदोलनच आमच्या डोक्यात आहे आणि आंदोलन कसं व्यवस्थित नेत आहे हे आंदोलन जे आम्ही सुरू केलं आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि ते व्यवस्थित वेगळ्या ताकदीनं घेऊन जायचं आहे सरकारला कुठल्याही परिस्थितीत आमचं आंदोलन सरकारला बाध्य करेल कर्जमाफीसाठी आणि इतरही गोष्टीसाठी ज्या मागण्या मेंढपाळ असेल मच्छीमार असेल आणि असेल त्यासाठी एक व्यवस्थित रचना आम्ही करतो आहे त्याच्यासाठी एक प्लॅनिंग करतो आहे चुनाव मे तो किंवा जादा मेहनत की जरूरत नाही बरं ई एम जर मशीन आहेच तर मग काय ते ठपके मारायचे का नाही मारायचे उभं राहायचं का नाही राहायचं आता सामान्य माणसाला ले पडलेला प्रश्न आहे मला बरेच कॉल येते बच्चू चू कालच उभं राहत आहे विनाकारण तुमच्या वर्गातच रिझल्ट येणार आहे अशी एक व्यवस्था आहे म्हणून आम्ही भाजपचंच कार्यालय कार्यालयात गणपती बसवणार आहोत दहा दिवसाचा मतदान येऊन मारा भाजपच्या हे सगळं मतदान केंद्र बंद करा आणि भाजपच्या कार्यालयातूनच मतदान सुरू करा पण दुसरीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा चालू आहे राज ठाकरे यांची तुम्ही भेट सुद्धा घेतली आघाडी होईल आता ते दोघांचं मत आहे काय कसं आहे त्याच्यात प्लस मायनस त्यांना शोधायचा आहे ते दोघं भाऊ ठरवणार आणि दोघं भावाच काय ठरेल एवढा मी राजकीय कारणे म्हणजे मोठा नाही भेट घेतली आम्ही ते शेतकऱ्याच्या आंदोलनात भेटलो आणि त्याबद्दल ते सांगत होते दिवाळी काय गणपती झाल्यानंतर आम्ही विचारून निर्णय सांगू आहे त्यांना आम्ही पंचवीस तारीख देत आहोत जर अशा पद्धतीनं कसं मी मग म्हटलं आहे का हा ज्याला लात मारली ला तो जातीचा असताना किंवा धर्माचा असताना मग सरकारला लात मारली असती धर्म पण तो शेतकरी निघाला आणि शेतकऱ्याची कुठली जात नाही त्याचा काही धर्म नाही त्याच्यासाठी लोक पेटून उठत नाही उलट पेटलं आग लागली तर लोक बुजून टाकतात अशी एक अवस्था देशामध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर पंचवीस तारखेला आम्ही आमच्या देवेंद्रजीचा आशीर्वाद आणि हा लात मारताना चालू दे असं रोज ठोक लोकले काही परवा करू नको श्रीराम म्हटलं का निवडणूक जिंकता येतं भटंगे तो कटंगे म्हटल्यावर निवडणूक सद हाती येतं नाहीतर फतवा काढून काँग्रेसचं जमतं त्याच्या या देशामध्ये काही मुद्दे आणि अपमान सन्मान हे राहिलं कुठं संभाजीनगर शहरात आज एक गुन्हा दाखल झालेला आहे त्या शेतकऱ्यांनी फेसबुकवर चंद्रशेखर बावनकुळे पोस्ट टाकली होती माझ्या शेतकऱ्यात थोडी अडचण आहे सोडवली तर त्याला अज्ञात व्यक्तीने फोन केला त्याच्याकडे पैशाची त्याची फसवणूक केलेली आहे ते प्रकरण आज समोर आलेलं आहे बावनकुळेचा काय संबंध आला अज्ञात व्यक्तीने त्याचा नाव सांगून फोन केला शेतकऱ्याला त्याच्याकडनं तुझ्या शेतीला बंदोबस्त वगैरे द्यावा लागेल पैशाची मागणी केली ते शेतकऱ्यांनी पाठवले देखील पैसे पाठवले बावनकुळेच्या नावानं त्या कुठल्या पुळ्यातलाय तो शोधाला गेलो खरखर बावनकुळेच्या पुळ्यातला काय तर पुण्यातला असेल तर मग भांडू आम्ही राहुल गांधी एक गांधी सातत्याने आवाज उठवत आहे महाराष्ट्रामध्ये काय ते चोरी काय हे डाकूच आहे चोर म्हणजे काय दोनशे तीनशे रुपये लुटणार आहे हे नाही तर संविधानच लुटलं ना यांनी संविधान या देशातला आत्माच गायब केलाय कारण लोकशाहीमध्ये मतदान हे है आत्मा आहे तो मतदानातला मतदान जर आत्माच गाय तर आम्ही फक्त शरीर आहे तुमच्याही मताला काही किंमत आहे का कोणाला किंमत नाही सुद्धा बोलताना म्हणले की तुमच्याकडे सुद्धा अशी वापर आली होती की आम्ही तुम्हाला उप... दहा हजार मतं मोठी गंभीर हे आहे म्हणजे पहिले प्रश्न तुम्ही आज घेतला पाहिजे का मला अशी वापर आली होती मी आता सगळे ते पुरावे गिरावे शोधतो आहे त्या काळातले मी व्हॉट्सअप केलं कॉल होते रेकॉर्ड असेल तर ते सगळे रेकॉर्डासहित आणि त्याच्यासहित सादर कारण दहा हजार मतं तुमचे आम्ही गायब करतोय तुम्हाला कोणते मतं भेटत नाही ते मताची लिस्ट देऊन द्या आम्ही गायब करून टाकतो हा पक्षाची होती का पण आम्ही बम जोमात होतो ना आम्हाला वाटलं जमतेच आपलं कशाला काय गायब करायचं होते सहा आले बर शेवटचा प्रश्न तुम्ही सातत्याने शेतकरी असो किंवा अपंग यांच्या साठी आंदोलन करता रस्त्यावर उतरता मागील काही दिवसांमधून सातत्याने मी सरकार विरुद्ध बोलताय सरकारकडून काही पॉझिटिव्ह याच आले तुम्हाला इतक्या लवकर येणार नाही ना अजून ढोंगणा आगच लागायची त्याच्या ढोंगणा आग लागली किंवा पुढचं पाऊल काय असेल तेच आता आग लावायचं निवडणुका वगैरेच <laughs> आहे तर जसं आता या निवडणुकीमध्ये घडलं तुम्हाला जस परत होऊ शकतं का नाही नाही आम्ही त्या ऑफर किपरच्या बडी पडणार नाही आता आमचे घटस्फोट झालाय त्याच्याना तो विषयच नाही धन्यवाद चला